सर्व डिटेलमध्ये कळणार आहे की तेव्हा शस्त्र काय काय होते. जाबिया, कट्यार, शंभू राजांचे चलन, हे बघा ना, हे रेडी आहेत. सावजी मटन, वाव, बघताच क्षणी तोंडाला पाणी.
रंगमंचावरती आमंत्रित करतो आणि त्यांचं स्वागत करण्याकरता आपण आमंत्रित.
छानपैकी टोळी मंडळाची
चणे आहेत, पेरी पेरी चणे, चिकूचे लोणचे सुद्धा आहे बघा. मी पहिले खूप छान प्रतिमा आहे.
त्या अनुषंगाने आपण
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा खूप स्पेशल बनणार आहे. स्पेशल यासाठी मित्रांनो की आजच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तलवारी वगैरे किंवा शस्त्र वगैरे जेवढे पण जे प-, पूर्वीच्या काळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे पण शस्त्र वापरले गेलेले आहेत त्यांचं प्रदर्शन मित्रांनो या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. शिवाय तेव्हाची नाणी, तेव्हाचं चलन आणि तेव्हाचे पत्र सगळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. आणि शिवाय, शिवाय मित्रांनो आतमध्ये फूड स्टॉल सुद्धा आहेत आणि भरपूर प्रकारचे फूड स्टॉल वगैरे, काळ्या मसाल्याचे वगैरे भरपूर असं ते मला सांगत होते. तर आतमध्ये फूड स्टॉल सुद्धा आहे आणि शिवाय असे हा-, हाताचे हातमाग वगैरे, हँडमेड वस्तू वगैरे सुद्धा आहेत. भरपूर काय काय वस्तू आहेत, मी मला आता नावं सांगता येणार नाही इंट्रोमध्येच. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला कळेल की आतमध्ये काय काय आहेत. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग बनणार आहे मित्रांनो, तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि मराठी असाल मित्रांनो तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण महाराजांवरती हा ब्लॉग खास करून बनवायला मी आलेलो आहे. आणि महाराजांबद्दल काय काय इथे प्रदर्शन लावलेलं आहे, तेव्हाच्या काळात काय काय होतं, हे सगळे तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा एंट्री पॉइंट आहे अस्तित्व, आणि खूप छान आहे बघा. आणि इकडे बाजूला यांनी दाखवलेलं सुद्धा आहे बोर्डवरती की इकडे काय काय असणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. चार दिवसाचा हा कार्यक्रम असणार आहे, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस. आणि हा एंट्री गेट. तर आता आता आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया की आतमध्ये काय काय आहे. तर मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या आई भवानीची मूर्ती इथे ठेवलेली आहे आणि इथून आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं शस्त्र प्रदर्शनची सुरुवात होत आहे. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवतोय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खाडा, खाडा, कर्नाटकी थोप, याचं नाव काय थोप, हा बाजूला जे कर्नाटकी थोप आहे तेच इकडे पण आहे. घोडसवारी तलवार, ढाल, तलवार. तेव्हाचे शस्त्र बघा कसे होते मित्रांनो. तलवार, राजपूत तलवार, फरशी, सर्व मी तुम्हाला वाचून सांगत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून नंतर वाचून घ्या किंवा व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही वाचू शकता. चिलखत, तेव्हाचा चिलखत बघा कसं होतं. टच करायला सांगितलं नाही, नाहीतर मी टच करून पाहिलं असतं. जवळ ना मी दाखवतो बघा चिलखत कसं होतं. बुर्ज, मांडू. आपल्याला मित्रांनो फक्त तलवार आणि ते काय होतं मागे ढाल, ढाल आणि तलवार आपल्याला एवढंच माहित आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये कळणार आहे की तेव्हा शस्त्र काय काय होते. धनुष्य, कमान,
जांबिया,
हे पेशकबाज, जाबिया, पेशकबाज बघा कसं आहे. तोप गोळा, तोप गोळा, कट्यार, तोप गोळे पण बघा केवढे मोठे मोठे तोप गोळे आहेत. दानपट्टा, वाव. आणि हे आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. इथे पण ठेवले काही जाबिया, कट्यार, बिचवा, वाघनख, शिवकालीन नाणी, सुवर्ण होल, नाणी बघा मित्रांनो, शंभू राजांचे चलन हे बघा, पोलादाचे प्रकार, मोडी लिपीची कथा. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण मी वाचू नाही शकणार एवढं, व्हिडिओ आपली मोठी बनेल म्हणून जेवढं दाखवता येईल मी तेवढं दाखवत आहे. मोडी लिपी,
काय लिहिलं?
बळी देण्याची कुऱ्हाड,
V V V V V V लिहिलं. बाबा, हे जड झालंय.
कट्यार,
ही बघ, म्याव म्याव कधी कधी.
भाले, वेद, वेद नाव आहे पण याचं, मी भाला भाला बोललो पण हे वेद आहे, पोलादी भाला. गाईज हे बघा, इतिहासाचं मोडी लिपीतील शिवकालीन पत्र. मोडी लिपी बघा कशी होती मित्रांनो, चमकत चमकते म्हणून मी थोडं खालून दाखवतो. मोडी लिपी हे बघा, इकडे सुद्धा काही पत्र आहेत. राजमाता जिजाऊंचं पत्र सुद्धा आहे. एवढे पत्र आहेत बघा मोडी लिपीमध्ये. आणि पुढे अजून सुद्धा स्टॉल्स वगैरे सुद्धा आहेत, बघू शकतात. तर आता बघूया आपण पुढे जाऊन अजून काय काय आहे इकडे. मित्रांनो इकडचं प्रदर्शन बघून झाल्यावरती हा इकडे एक स्टॉल आहे पानचा, I love पान.
असा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी उदाहरण घ्यावं लागेल. तुमचं आयुष्य वाढेल आणि आम्हाला सुद्धा तुमच्यामधल्या प्रेमासाठी बोलण्यासाठी अतिशय सुंदर असं एक मराठी आविष्कार आहे.
आणि त्यांच्याकडे बघू शकतात एवढ्या प्रकारचे व्हेरायटीज आहे, चॉकलेट पान, बनारस पान आणि भरपूर प्रकारचे व्हेरायटी आहे दादांकडे. पहिला स्टॉल त्यांचा आहे, तर तुम्ही इकडे येऊ शकतात.
अर्थात थोडंसं ग्रामीण भागातील दृश्य, हे दृश्य मुंबईमध्ये फार कमी दिसतं आणि दिसतच नाही.
भरपूर प्रकारचे व्हेरायटी आहे, बघू शकता इकडे तुम्ही.
सकाळच्या प्रहरी डोंगराच्या रांगेत अंगावरती सोनेरी किरणाची छान पांघरून गावाकडे आगमन होतं, ते वाचत होतं.
पहिला स्टॉल आहे. सेकंड स्टॉल आहे मेकर्स ऑफ राजमुद्रा. तर आपली महाराजांची राजमुद्रा त्याचं इकडे प्रदर्शन आहे, तुम्ही येऊन इकडे विकत वगैरे पण घेऊ शकतात.
हा वाचून कोण साक्षात धन्वंतरी. त्याचा वाढ वाढणारा अर्थात सूर्य वासना त्याचे मंजूर आपल्या गाणी जेव्हा पडतात त्याच्या मनामध्ये एकच ध्यास या ठिकाणी आपली दिनचर्या चांगली गेली पाहिजे.
या दादांचं शॉप आहे सेकंड नंबरचं, मेकर्स ऑफ राजमुद्रा. हे बघा, बघू शकतात, खूप छान आहे. दादा राजमुद्राचं स्टॉल आपलं
मग त्या अनुषंगाने या ठिकाणी तो उगवत असतो
हो
हो, तर कसं आहे म्हणजे घेऊ वगैरे शकतात ना विकत?
त्याचं आगमन आणि मग घरातली ग्रामीण महिला अगदी स्नान करून या
हो हो हे विकायलाच आहे ॲक्च्युली.
ओके,
ठिकाणी दारामध्ये शेणसडा करून रांगोळी करून या ठिकाणी एक छान
किचनचं आहे, ब्रोच आहे, कारमध्ये लावायला राजमुद्रा आहे.
अच्छा, कारमध्ये पण लावू शकतात.
दृश्य असतं बरं. त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी या दृश्य
ओके, कारमध्ये लावायसाठी सुद्धा आहे.
याला खाली डबल टेप लावलेला आहे.
बघूया आता पुढच्या वळा ठिकाणी अस्मिता महाराष्ट्राची लोकधारा महाराष्ट्र
अच्छा, म्हणजे जस्ट अटॅच करायचं. ओके, तर बघू शकतात.
ही आरशाला लावू शकता कारमध्ये,
जत्रा महाराष्ट्राची लोकधारा आपल्या
अच्छा, आरशाला वगैरे लावायला सुद्धा आहे.
ही भिंतीवर लावायला आहे.
अच्छा, आरशाला वर लावायला, काचेवर लावायला, भिंतीवर लावायला सुद्धा आहे.
एका सुंदर असं वैभव आपल्या ठिकाणी स्वागत आहे.
म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत, किचन पासून तर भिंतीवर लावायपर्यंत त्यांच्याकडे राजमुद्रा अवेलेबल आहे. तर दादांचं सेकंड नंबरचा स्टॉल आहे.
मध्ये पण आहे.
कशात?
हे फ्रीज मॅग्नेट आहे.
अच्छा, फ्रीजला लावायला आहे. फ्रीजला लावायला सुद्धा मॅग्नेट इथे अवेलेबल आहे. तर तुम्ही इकडे येऊन दादांकडे घेऊ शकता. सेकंड नंबरचा स्टॉल आहे. मित्रांनो पुढे आल्यावरती तन्वी फूड्स म्हणून आहे आणि यांच्याकडे सुद्धा मालवणी आणि कोकणी खाद्य आणि किरकोळ दरामध्ये उपलब्ध आहेत. तर काही काय काय आपल्याकडे?
फडके लाडू आहेत, शेव लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहे.
कडक बुंदी आहे, लाल बुंदी आहे, खाजे आहे, मालवणी खाजे,
ओके, मालवणी खाजा वगैरे सुद्धा आहे अवेलेबल.
खोबऱ्याची वडी आहे, कोकम
ओके, तर बघू शकतात हे सगळे अवेलेबल आहे.
काजू आहे, डांगर पीठ आहे, कोकम आहे, कुळीत आहे, चटणी आहे, बऱ्याच प्रकारचे लोणचं,
अच्छा, मसाले सुद्धा अवेलेबल आहे.
सरबत आहे, कोकम सरबत आहे, जांभूळ सरबत आहे, आवळा सरबत आहे.
अच्छा, म्हणजे हे तुम्ही सगळं घरी बनवलेले आहेत का?
गावावरून येतो.
अच्छा, म्हणजे तुमच्या गावावरनं येतात. ओके, तर गावावरनं त्यांच्या बनवून येत आहे, होममेड आहे.
पण आहे, आवळा जिंजर आहे,
ओके, कैरी पन्ने सुद्धा अवेलेबल आहे बघा मित्रांनो इथे. आणि शिवाय आवळा वगैरे सर्व सुद्धा आहे,
आवळा जिंजर आहे, कोकम सरबत आहे, आगळ आहे.
आवळा सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि हापूस आंब्याचं सिरप सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि हे त्यांचं तीन नंबरचं शॉप आहे गाईज, तुम्ही इकडे येऊन बघू शकता. ओके, हे त्यांचं कार्ड आहे बघा, तुम्ही इथे येऊन किरकोळ आणि होलसेल दरामध्ये यांच्याकडे येऊन विकत घेऊ शकतात किंवा प्रत्यक्ष स्टॉलमध्ये येऊन सुद्धा खरेदी करू शकतात. मित्रांनो पुढे आल्यावरती बघा इकडे वाटण सुद्धा आहेत.
किती बरं वाटतं या ठिकाणी आपण दृश्य बघितलं हो की नाही?
आणि हे शॉप आहे बघा त्यांचं, वाटण वगैरे सर्व शॉप मध्ये करून ठेवलेले आहेत, चिकन रस्सा मसाला वगैरे बघू शकतात.
अगदी मनाला भावणारे दृश्य आहे. म्हणजे या दृश्यानंतर खरंच खूप की आपण मुंबईला साखर या ठिकाणी कर्म खूप करायला मिळत आहे.
तर दादा सांगशील का काय प्रकार आहे हा?
त्यामुळे वर्षाकाठी आपण सुट्टी काढतो, गावाला जातो, सगळं याचा अनुभव घेत असतो.
हे आपले सगळे सवाई मसाले.
त्या अशा मंचावर ठिकाणी आपण या ठिकाणी तोच प्रसंग
म्हणजे तुम्ही वाटण बनवून ठेवलंय फक्त,
वाटण वेगळं आहे.
की हे दृश्य तुम्हाला समजावं आणि याची अस्मिता महाराष्ट्रासाठी हा महाराष्ट्र किती गोड आहे, किती सुंदर आहे आणि हे सुंदर
हा वाटण आहे, हा आपले रेडी मसाले आहे. हळद, मिरची, लाल तिखट वगैरे काय टाकायची गरज नाही, सगळं तयार मसाला.
म्हणजे तुमचा मसाला रेडी असतो, फक्त आपल्याला जे बनवायचं असेल त्याच्यात टाकला का डायरेक्ट रेडी,
किनारा आपण भरोसा
रेडी. आणि वाटण वेगळा टाकायला लागतं,
हळद हळद तिखट वगैरे टाकायची गरज नाही.
अतिशय देखणं दृश्य आहे जेवण सुंदर आणि या ठिकाणी
वाटण फक्त वेगळा टाकायला लागतं, मसाले कुठलेही टाकायची गरज नाही, सगळं मसाला तयार आहे.
अच्छा, म्हणजे मसाला तयार आहे, काय टाकायची गरज नाही.
पुढचं जे दृश्य आहे शेतकरी वर्गाचं दृश्य आहे.
तर बघू शकतात हे
या
हे बघा, हे
त्यांचं आहे.
जगामध्ये दोन व्यक्ती श्रीमंत आहेत.
सवाई
आपण
नाशिक मिसल,
नाशिकचं का?
विचारू कोण?
हा नाशिक
टाटा,
पुणेरी नाशिक.
मिसल, पुणेरी मिसल, कोल्हापुरी मिसल, मुंबई पावभाजी, खानदेशी शेवभाजी, वेगवेगळे प्रकारचे
बिर्ला, अंबानी, अदानी, कोण आहे? या जगामध्ये दोन व्यक्ती
अच्छा, म्हणजे
ब्रांच
श्रीमंत ते म्हणजे एक आपली आई
वेगवेगळ्या ठिकाणचे वगैरे भाजी वगैरे त्यानुसार.
सावजी, खानदेशी, मालवणी, चिकनचे हे सगळे कोल्हापुरी आहे.
अर्थात बळीराजा. हो की नाही? विचार केला, जर का आईने विचार केला की आज मला जेवण करायचंच नाही, आपण काय खाणार मग?
हे हे आपली नागपूरची डिश आहे.
अच्छा
ही वराडी आहे. हा कोल्हापुरी मटण रस्सा आहे.
हो की नाही? तसाच शेतकरी बळीराजाने विचार केला की मला
हा मटण बिर्याणी आहे. सगळे वेगवेगळे
अच्छा अच्छा,
काम करायचंच नाही,
प्रकारचे.
म्हणजे जिथली चव पाहिजे तिथला मसाला फक्त तुम्ही
काय खाणार हो दिवसा?
हा, तो मसाला आम्ही
विकत घेतला.
आता बळीराजाची काय अवस्था आहे?
प्युअर तीच चव येणार तुम्हाला.
अच्छा, म्हणजे हा मसाला टाकला तर तिथली चव आपल्या चाहत्यांना खात करता येईल असं
त्याचा कुटुंबाचा कर्जापायी
हे नागपूरमध्ये जे खाल्लं जातं ना,
त्या हिशोबाने.
तो दिवसामध्ये किती
ये हे हे
तुम्ही या सावजी मसाला नागपूरमध्ये खाते असं
किती लोक फराळ करून खायला
हे
वाटेल तुम्हाला.
तयार नाही,
नागपूर
अच्छा, म्हणजे हा मसाला टाकून आपण आपल्या घरी बनवला तरी सुद्धा असं वाटेल की आपण नागपूरची खातोय.
नागपूरमध्ये खातोय.
ओके,
हो की नाही?
जसं ही नाशिकची मिसळ खाल्ली तुम्ही,
करायला पाहिजे की नाही?
हा हा,
थोडं जरा आपण बघू.
तर तुम्हाला वाटेल मी नाशिकमध्येच बसून मिसळ खातोय.
तर अशा या दिवसांनी
अच्छा असं आहे.
हा, ही पुण्याची मिसळ
<laughs>
या बळीराजाला सुगीचे दिवस सांगितले आणि मग सुगीचे
खाल्ली पुणेरी, तर असं वाटतं की मी पुण्यामध्ये आहे की काय.
अच्छा, तर मित्रांनो मी तुम्हाला एकदा सांगतो की हे सगळे मसाले आहेत ना, हे रेडी आहेत.
दिवस आल्यानंतर या ठिकाणी त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद असतो, इतका गोड असतो.
तुम्ही फक्त हे मसाले टाकायचे आणि घर बसल्या तुम्हाला नाशिक, कोल्हापूर जिथली जिथली चव करायची असेल ना ती चव
या ठिकाणी खरं मी सगळं आमच्या हृदयाविषयी केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी
खानदेशी
तुम्हाला
खूप सारा गोड
भाजी ठेचा,
घर बसल्या भेटणार आहे.
त्या बळीराजाने इथे मी आमंत्रित करतो.
ओके, ठेचा सुद्धा अवेलेबल आहे बघा, कोल्हापुरी ठेचा आहे, कांदा मसाला सुद्धा आहे, लसूण मसाला, आणि शिवाय इथे वाटण सुद्धा आहे.
कांदा लसूण,
मला हे जरा वेगळं वाटतंय, तर हे बघा वाटण सुद्धा आहे.
हे वेगळं म्हणजे काय माहितीये काय,
आपण कुठलेही नॉनव्हेज बनवण्यासाठी अथवा भाजी बनवण्यासाठी घरी वाटण बनवतो.
हा हा
वाटण बनवायला आपल्याला काय काय करावं लागतं? खोबरं, कांदा भाजावा लागतो, नंतर आलं, लसूण, कोथिंबीर मिक्सरला ग्राइंड करावी लागते.
अच्छा
ते काही करायची गरज नाही. याच्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं की वाटण रेडी. त्या माऊलीचा वेळ वाचतो, गॅस वाचला, गॅस वाचला, लाईट वाचली. सगळ्यात महत्व म्हणजे वेळ वाचतो.
अच्छा.
रेडी वाटण, काही करायचं गरज नाही. यामध्ये दोन चमचे पाणी घातलं की तुमचं वाटण रेडी.
तर मित्रांनो, तुम्हाला मेहनत करायची गरज नाहीये याच्यासाठी, सगळी मेहनत त्यांनी केलेली आहे. फक्त हे वाटण टाकलं का तुमची जी भाजी आहे ती रेडी होऊन जाणार आहे. काय तुम्हाला करायची याच्यासाठी गरज पडणार नाहीये. तर तुम्ही इकडे येऊन हे सर्व इकडे दादांकडे येऊन हे प्रॉडक्ट्स घेऊ शकतात. त्यांचा हा असा स्टॉल आहे चव महाराष्ट्राची. तर पुढे मित्रांनो कंदी पेढे सुद्धा त्यांचा स्टॉल आहे.
धन्यवाद. तुमच्या सुंदर अशा
कंदी पेढे सुद्धा तुम्ही इकडे येऊन विकत घेऊ शकतात. साई कंदी पेढे म्हणून आहे इकडे, तर तुम्ही इकडे येऊन कंदी पेढे पण घेऊ शकतात.
कसं वाटतं? बरं वाटतं शेवटच्या पेक्षा पाठीमागं काही बरं वाटतं तुम्हाला?
पुढे केळकर एंटरप्राइजेसचे आहेत.
असं या महाराष्ट्राचे आहे, एवढं महाराष्ट्राचे सुंदर मराठमोळा दर्शन इथे त्या सुंदर अशा ठिकाणी आपण सर्व जिथे साक्षीदार झाला, तुमचं कौतुक, तुमचं अभिनंदन, तुमचं आणि तुम्ही असेच समाज देव त्या अशी अपेक्षा आहे.
इकडे बघा चणे वगैरे सुद्धा ठेवलेले आहेत आणि शिवाय लोणचं वगैरे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, बघू शकतात. एवढे सगळे आयटम इथे अवेलेबल आहे. तर चण्यामध्ये मला वेगळा प्रकार दिसत आहे. बघा एवढे प्रकारचे चणे आहेत, पेरी पेरी चणे, हिंग चिना, पुदिना.
तेव्हा तुमच्या या वळणावर आपण बघतो की महाराष्ट्राच्या ठिकाणी असंख्य असे भक्ती अनेक सण साजरे केले जातात, अनेक उत्सव साजरे केले जातात.
नॉर्मल आपण चणे खातो पण त्या चण्यामध्ये सुद्धा एवढे प्रकार आहेत. लसूण चणे, तर बघू शकता एवढे प्रकार आहे.
इथे वेगळे गणपती म्हणजे पंढरपूरची वारी.
आणि या दादांकडे तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे.
अर्थात आषाढी कार्तिकीला आपण बघतो महाराष्ट्रात अनेक प्रसिद्ध लाखो वारकरी या ठिकाणी महिनाभर वारी करतात.
आठ नंबरचा स्टॉल आहे बघा त्यांचा. आठ नंबरच्या इथे तुम्हाला हे सर्व भेटून जाणार आहे. तर पुढे बघूया आपण काय अजून.
पण मनामध्ये एकच ध्यास, एकच उद्देश की आपल्याला वाटून विठ्ठल दर्शन हो की नाही?
मुखवास, तर इकडे बघा मुखवास सुद्धा आहे.
पण साक्षात पंढरीचा राया हा इथेपासून तो भक्तासोबत आला असतो.
एवढ्यासाठी त्यांच्याकडे बघा एवढे आयटम आहेत मुखवाससाठी आणि लोक बघा घेत आहेत.
भक्ताची फार काळजी आहे. युग उठो बा असं म्हणायचं.
नॉईस येत असेल मित्रांनो, मागे इकडे प्रोग्राम सुरू आहे त्यामुळे नॉईस येत असेल तर थोडं समजून घ्या.
तेहतीस कोटी देवांचं स्वरूप आपल्या तिथं लावलेलं आहे, त्यापैकी विठ्ठलाचं रूप म्हटलं की वेगळं, कारण या रूपामध्ये सगळं काही दर्शन होतं.
आणि इथे मुखवास वगैरे तुम्हाला सुद्धा भेटणार आहे. पुढे इकडे
सावळा विठ्ठल मनाने सावळा आहे पण मनाने किती गोड आहे, की नाही?
खासियत बाजार म्हणून शॉप आहे आणि इकडे पितळी भांडी सगळं ठेवलेलं आहे, ब्रास कांस्य भांडे वगैरे ठेवलेले आहेत बघा.
जो पंढरीची वारी करतो त्याला याचा अनुभव आहे. तेव्हा पुढच्या या वळणावर छानपैकी थोडी पंढरीची वारी करूया आणि जाऊया त्या पंढरपूरच्या नावाच्या विठुरायाचं इथे दर्शन घेऊया.
तर दादांनी असं कलेक्शन इथे ठेवलेलं आहे कांस्य धातू वगैरे, तर तुम्ही इकडे येऊन हे सुद्धा घेऊ शकतात आणि कलेक्शन सुद्धा बघू शकतात.
आपल्यासाठी खास एक सुंदर हे आकर्षण,
पुढे इकडे सुप्रभात महिला उद्योग म्हणून आहे.
एका सुंदर अशा वळणा ठिकाणी
सुकी मच्छी वगैरे बघा इकडे लावलेली आहे आणि हे मसाले वगैरे बघू शकतात, खाजा वगैरे, लाडू बिडू वगैरे सगळं ठेवलेलं आहे.
जवळजवळ ठिकाणी चार दिवस हा महोत्सव आहे आणि या महोत्सवामध्ये ठिकाणी तुम्हाला काय काय मिळणार आहे, काय गंमत आहे या ठिकाणी हे सागर हे खास इथे म्हणजे श्रीवेदा कृष्णांत पाहतो.
तर इकडे येऊन तुम्ही घेऊ शकता. चिकूचे लोणचे सुद्धा आहे बघा, मी पहिल्यांदा बघितलं आहे. चिकूचे लोणचे सुद्धा आहे, गोड लिंबूचे लोणचे वगैरे सुद्धा आहेत.
तर जोरदार टाळ्या आपण एका कौतुक करूया.
तर लोणच्यामध्ये वगैरे खूप व्हरायटी आहे, तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकतात.
कृष्णा या ठिकाणी कौतुक रूपाने आपण सागर हे शिव
पुन्हा एकदा स्वागत आणि ज्यांच्या निर्मितीतून, ज्यांच्या संकल्पनेतून हा सोहळा साकार होतो, अर्थात सुनीताताई वाडकर इथे उपस्थित झाले.
पुढे काय आहे? मॅ मॅजेस्टिक बेवरेज. काय आहे मित्र आहे? गोटी सोडा.
खरं तर आजचा हा शुभारंभाचा दिवस आहे.
अच्छा, छोट्या छोट्यामध्ये आहे का गोटी सोडा?
पहिल्या दिवशी म्हटल्यानुसार एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचा हा प्रवास आहे.
तर हे सिंगल सुद्धा भेटतं का पाकिट? सिंगल किती रुपयाला आहे? पन्नास रुपयाला. ओके, सिंगल आहे तुम्ही घेऊ शकतात, पन्नास रुपयाला तुम्हाला भेटणार आहे.
या चार दिवसात जे पारंपरिक आपल्या वेशभूषेत आलेले आमचे तरुण मित्रमैत्रिणी मित्र असतील, त्याच्यातल्या कोणाला तरी एका भाग्यवान विजेत्याला आपण दररोज एक पारितोषिक देणार आहोत.
एवढे सगळे प्रकार आणि व्हेरायटी सुद्धा आहे तिकडे, तर तुम्ही येऊन इकडे घेऊ शकतात. आणि हे एकामध्ये किती बनतं एक सिंगल?
त्यासोबतच प्रवेश द्वाराजवळ एक क्यू आर कोड आहे बघा, एक बॅनर आहे, क्यू आर कोड आहे, तो स्कॅन करा.
एका हे डायरेक्ट प्यायचं आहे? डायरेक्ट प्यायचं आहे का? ओके, सॉरी माझी चूक झाली. डायरेक्ट पिऊ शकतो मित्रांनो आपण हे.
त्याचा अवधी तीस डिसेंबर पर्यंत आहे. तो स्कॅन केल्यानंतर आपल्याकडे अस्तित्वाचं एफ बी पेज ओपन होतं, त्याच्यावरती जाऊन आपला सेल्फी, या महोत्सवातला एक सेल्फी काढून त्याच्यावरती अपलोड करा आणि त्याच्यापैकी असणाऱ्या दोन भाग्यवान विजेत्यांना यंदाचा थर्टी फर्स्ट
तर एवढे सगळे इथे अवेलेबल सुद्धा आहे मॅजेस्टिक बेवरेजमध्ये. इकडे चाय म्हणून आहे, तर दादाचं इथे बघा चायचं एक स्टॉल आहे छोटंसं, चाय बिस्कुट. तर काय प्रकार दादा?
हॅलो सर, माझं नाव आशुतोष चौधरी आहे.
अर्थात वर्षाची अखेर, वर्षाची जी
ओके,
माझ्या ब्रँडचं नाव स्वादिष्ट बिस्किट टी कप आहे.
संध्याकाळ आहे ती गोव्याला
अच्छा,
ही मुंबईतली सगळ्यात फर्स्ट कल्पना अशी आहे की तुम्ही चहा पिऊन तुम्ही कप खाऊ शकता असं.
साजरी करता येणार आहे. त्याच्याबद्दल हॉलिडे पार्टनर क्लब महिंद्रा यांच्या
चहा पिऊन कप खाऊ
खाऊ
वतीने तो ऑफर आहे.
शकतात.
त्यामुळे बघा, यंदाचा जर प्लॅन केलंच नसेल, नशिबानं तुमचा यंदाचा थर्टी फर्स्ट हा गोव्यात या समुद्र किनारी होऊ शकतो.
शकता. सर, असं झालं की आपल्या मुंबईत खूप सारे प्लास्टिक, खूप सारे चहावाले आहेत, ते प्लास्टिकचा कप किंवा पेपर कप वापरतात. तर त्याच्यामुळे एन्व्हायरमेंटला एन्व्हायरमेंटला पण हार्मफुल आहे आणि एन्व्हायरमेंटला हार्मफुल आहे आणि इव्हन आपल्या बॉडीसाठी पण हार्मफुल आहे.
तसंच आणखी एक पार्टनर अर्थात एल I C, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी असं म्हटलं जातं ते आमच्या रेखा कांबळे इथे उपस्थित आहेत.
म्हणून आपण स्वादिष्टम थ्रू आहे ना एडिबल कप काढले, ज्याने की तुम्ही चहा पिऊन कप खाऊ शकता.
त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि अनेक मीडिया पार्टनर्स आणि विशेष सहकार्य लाभून हा महोत्सव आहे.
असे कप आपल्याकडे, ज्याने की तुम्ही हो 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 आता तुम्ही मला
महोत्सवात सगळ्यांचं स्वागत आहे.
नाही, इव्हन जर इन केस तुम्ही जर फेकलात तरी मी याला zero waste zero waste concept बोलतो, कारण आपण जर कप फेकला तरी डॉगी म्हणा किंवा कुत्रे वगैरे, भटकी कुत्रे असतील, खाऊ शकतात ते आपल्या कप असं.
राज्याचा तर लोकल संस्कृतीचा हा ठेवा या रंगमंचावर सादर होतोय. तो या विशेष सूचना आहेत आपल्याकरता. जर तुम्ही पारंपरिक वेशात आला असेल तर आपल्याशी संपर्क साधा आणि जाताना किंवा बाहेरून येताना क्यू आर कोड नक्की स्कॅन करा.
तर वेस्ट नाही आहे, कचरा नाही होणार आपल्या कपने. मेन मोटिव्ह हे आहे. आठ ते दहा मिनिटात गरम गरम चहा राहतो.
म्हणजे एका प्रकारे पर्यावरणचं पण
तोपर्यंत आपण Nikita व्यवस्थित प्रस्तुत अर्थात महाराष्ट्राची लोक याचा आस्वाद घ्या.
Yes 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 sir, yes sir. आठ ते दहा मिनिटं गरम गरम ह्यात चहा राहतो. तुम्ही यात कोल्ड कॉफी, हॉट कॉफी काही सर्व करून पिऊ शकता.
धन्यवाद प्रशांत या ठिकाणी तुझं कौतुक. वळूया या पुढच्या सुंदर अशा
तुम्ही तसं बनवलंच आहे त्याला.
हो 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 नक्की नक्की.
नृत्याकडे, अर्थात नृत्याकडे. वारकरी संप्रदाय मंडळाचे
इव्हन इथे तुम्हाला जर कप्स ऑर्डर करायचे असेल तर आपल्यावरती नंबर, इकडे नंबर पण दिला आहे.
तुमच्या मागे आणि त्या पांडुरंगाचं दर्शन इथे घेऊया.
इव्हन आपला इंस्टाग्रामचा I D पण आहे, तुम्ही नक्की विजिट करू शकता.
पुढच्या
पुढे इथे ना खाद्य, तुम्ही खाद्यप्रेमी असाल ना तर तुमच्यासाठी इथे पुढे स्टॉल सुद्धा आहेत, बचत गटच्या महिलांनी लावलेले आहेत आणि इथे भरपूर प्रकारचे व्हेरायटी.
एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून सुरू झालेला हा प्रवास खरं तर आजचा हा शुभारंभाचा दिवस आहे. महोत्सव म्हटल्यानंतर या महोत्सवात आपली माणसं आपल्याकरता आपल्या हाकेला धावून निश्चितपणे येत असतात.
सावजी आहे सगळं, सावजी काळ्या मसाल्यातला नागपूर
मला वाटतं
अच्छा, काळ्या मसाल्याचा आहे का?
सावजी.
अनेकांचं म्हणजे जसं रामसेतू बांधताना अनेक आमच्या काळूबाईंचा वाटा लाभला होता आणि म्हणून तो रामसेतू तयार होऊ शकला.
ओके, तर मित्रांनो काळ्या मसाल्यामध्ये बनलेलं आहे बघा आणि एवढ्या प्रकारचे आयटम आहेत. दादा काय काय सांगशील का?
मला वाटतं अगदी ह्या चार
वजरी आहे.
वजरी, दाल वजरी का?
दिवसात होणारा हा देखील सेतू पार पाडण्याकरता
फक्त वजरी.
काळ्या मसाल्यातले, काळ्या मसाला
अनेक विशेष मीडिया पार्टनर आहेत,
अच्छा, काळ्या मसाल्यामधली
सावजी मसाला.
त्यांच्या सहयोगानं हा सोहळा पार
सावजीमधली वजरी आहे.
सुकं चिकन आहे,
पडतो. तसेच न्यू India इन्शुरन्सच्या असतात आमच्या सर्वांच्या लाडक्या
सुकं चिकन सुद्धा आहे बघा, बघू शकतात.
चिकन कलेजी आहे,
रेखा कांबळे मॅम इथे उपस्थित आहेत.
चिकन कलेजी आहे, पण
मी त्यांना सन्मानपूर्वक या रंगमंचावरती
मटन आहे, सावजी मटन,
सावजी मटन, वाव, बघताच क्षणी तोंडाला पाणी येईल असे आयटम आहेत मित्रांनो.
आमंत्रित करतो आणि त्यांचं स्वागत करण्याकरता अर्थात आमंत्रित करेन ज्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण सोहळा इथे पार
सावजी चिकन,
सावजी चिकन आणि हे सावजी मटन.
पडतो किंवा मला वाटतं हे वर्ष दुसरं जरी
हे
आणि हे काय?
असलं तरी ते तितकंच अनुभवाचं दिसतंय.
चिकन खिमा पाव, कलेजी पाव.
त्यामुळे आमंत्रित करेन मी आमच्या सगळ्यांच्या लाडक्या अर्थात सुनीता वाडकर मॅडम.
अच्छा, तर किमा पाव, कलेजी पाव. आज गुरुवार असल्यामुळे मला खाता येणार नाही. तर तर बघा ताईंनी सांगितलंय तीन दिवस चोवीस तारखेपर्यंत आहे ना ताई?
म्हणजे खरं तर एवढा डाम ढोलाला उभा करायचं म्हटल्यानंतर अनेकांचे हात असावे लागतात आणि मला वाटतं आशीर्वादाचा आणि मैत्रीचा हात नक्कीच आमच्या सोबत असतो.
तर चोवीस तारखेपर्यंत हे स्टॉल्स इथे अवेलेबल असणार आहे. शनिवार रविवार.
एकदा खणखणीत टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया अर्थात रेखा कांबळे मॅडम यांचं.
तर ताईंनी सांगितले शनिवार रविवार खास खाण्यासाठी तुम्ही ताईंच्या स्टॉलवरती येऊ शकतात.
या
मला सुद्धा खायची इच्छा झाली आहे, पण आज गुरुवार असल्यामुळे खाऊ शकत नाही. पण शनिवार रविवार येऊन नक्की तुम्ही इथे ट्राय करा.
खरं तर असं म्हणतात नाही का, दोन स्त्रिया एकत्र राहू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, मात्र ह्यांची मैत्री आणि खरंच म्हणतो की अगदी एका स्त्रीनं परंतु आपल्या टॅगलाईनच आहे नाही का अस्तित्वाची, एक पाऊल प्रकाशाकडे.
पुढे इथे बघा अजून एका ताईचं स्टॉल आहे आणि ते बघा चिकन वडापाव, चिकन खिमा पाव, चिकन लॉलीपॉप, वडापाव, चिकन बॉल, बटाटा भजी वगैरे सर्व बनवतात.
आणि मला वाटतं जसं सुनीता मॅमनी एक पाऊल पुढे टाकले तसं त्यांच्यासोबत मैत्रीची अनेक पावलं यांच्या मैत्री करता मी मॅमना विनंती करतो त्यांचं स्वागत करावं.
तर इकडे येऊन सुद्धा तुम्ही ताईच्या इथे ट्राय करू शकतात. हे बघा हे ताईचं स्टॉल आहे. पुढे साधना किचन म्हणून आहे आणि इथे सुद्धा मच्छी वगैरे बघा, मच्छी वगैरे तुम्ही इथे येऊन खाऊ शकतात.
दोन हजार तेवीस ची आमची सदिच्छा भेट आहे, आठवण अस्तित्वाकडनं.
मच्छीचा आस्वाद वगैरे तुम्ही सुद्धा इथे येऊन घेऊ शकतात.
धन्यवाद. आणि दोन शब्द मनोगत नक्की आपण व्यक्त करा.
एवढे सर्व मच्छी आहेत, तुम्ही जी ऑर्डर करणार ती लगेच तुमच्यासमोर बनवून देणार.
त्या ताईंचा जो स्टॅमिना आहे त्याला खरंच हॅट्स ऑफ. म्हणजे एवढा सुंदर कार्यक्रम, मी गेल्या वेळी सुद्धा या कार्यक्रमाला आली तेव्हा वाटलं नव्हतं की हा आणि सगळ्यांचा लाडका होऊन जाईल कार्यक्रम.
तर तुम्ही खाद्यप्रेमी असाल तर तुमच्यासाठी इथे भरपूर आयटम आहेत मित्रांनो. इथे खानदेशी खाद्य संस्कृती, खिचा पापड वगैरे, शेगाव कचोरी, भाकरी विक्री बघा सर्व ऑथेंटिक इकडे तुम्हाला खायला भेटणार आहे.
Thank you very much Sunita ताईंचे खूप आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझं एस्टीम, माझी कंपनी न्यू India ॲश्युरन्स, त्यांनी या कार्यक्रमाला स्पॉन्सरशिप दिल्याबद्दल, ते पण एका शब्दावरती त्यांनी मान्यता दिली आणि आमचा इकडे बॅनर लागला गेला आहे.
ऑथेंटिक नाही, ट्रेडिशनल. तर कचोरी बिचोरी वगैरे सगळं तुम्हाला इथे खायला भेटेल. शिवाय इथे बघा लाईव्ह थालीपीठसुद्धा बनवत आहे, तर थालीपीठसुद्धा तुम्हाला इथे खायला भेटेल.
तर माझ्या कंपनीचे खूप आभार.
पुढे काय इथे मटकी मिसळसुद्धा अवेलेबल आहे.
Thank you very much.
हे बघा, तर तुम्ही इथे मटकी मिसळ येऊन सुद्धा खाऊ शकतात.
Thank you, thank you ma'am. साधा साधा व्हा, पुढच्या कार्यक्रमाचा आस्वाद नक्कीच घ्या.
खाण्यापिण्यासाठी इथे भरपूर आयटम आहेत आणि खूप स्टॉलसुद्धा अवेलेबल आहेत.
यानंतर कोळी सूत्र पुन्हा एकदा विजयाच्या सुपूर्द करतो.
धन्यवाद कृष्णा या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
खरवस,
अतिशय देखणा सुंदर आविष्कार आहे आणि या ठिकाणी आलो होता पहिला दिवस आहे.
ओके, हा कसला आहे?
त्या अनुषंगाने ठिकाणी आपण की शुभारंभच या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी षटकार मारलेला आहे, हो की नाही?
साखरेमधला आहे का? आणि हा गुळामधला आहे. इथं खरवस सुद्धा अवेलेबल आहे, बघू शकतात. हे कार्ड आहे का दादा तुमचं?
इतका सुंदर मराठमोळा कार्यक्रम या ठिकाणी फार क्वचित बघायला भेटतो.
अच्छा, बघा तुम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा करू शकतात, फ्री होम डिलिव्हरी आहे आणि खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
आणि पाचशे श्रोते या ठिकाणी छानपैकी आस्वाद घेतात. या ठिकाणी छानपैकी ही मेजवानी आहे असं म्हणायला हरकत नाही.
तर तुम्ही येऊन इकडे खरवससुद्धा घेऊ शकतात.
तेव्हा अस्मिता महाराष्ट्राची गौरव महाराष्ट्र, अर्थात खऱ्या अर्थाने मुंबई ही कोणाची तर कोळी बांधवांची, हो की नाही?
शिवाय इथे भेळसुद्धा आहे बघा, पुणेरी चटकदार ओली भेळ. तर गाईज तुम्ही इथे भेळसुद्धा खाऊ शकतात, चटकदार ओली भेळ.
कोळी बांधवांची मुंबई आहे, पण या मुंबईचं स्वरूप या ठिकाणी जर बघायचं असेल तर खरं खरं एक वेगळं स्वरूप या ठिकाणी केवळ त्यांच्या या सुंदर अशा कला कुशल एका सुंदर सौंदर्याने नटलेलं आपलं मुंबई शहर आहे.
केवढे आयटम आहेत बघू शकतात. पुढे इथे मॉजिटो हब सुद्धा आहे बघा, पिण्यासाठी सुद्धा इथे आयटम आहेत मॉजिटो हब.
आणि या जत्रेमध्ये महाराष्ट्राची विविध कला तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तर तुम्ही इकडे मॉजिटोचा पण आस्वाद घेऊ शकतात.
छत्तीस जिल्ह्यातील ठिकाणी छानपैकी खाद्य संस्कृती आहे आणि म्हणून या ठिकाणी छानपैकी आराध्य सुंदर डेकोरेशन आहे.
पुढे वेफल बाईट म्हणून आहे बघा, वेफल, तर तुम्ही वेफलसुद्धा इथे येऊन ट्राय करू शकतात.
या रंगमंचावर या ठिकाणी अनेक कलाकार येऊन आपली कला सादर करणार आहेत. अशा या सुंदर वळणावर आपण या ठिकाणी बघूया पुढच्या गीताकडे, अर्थात कोळीगीतांचा भाग आहे, कोळीगीतांचं घराणं आहे.
कुल कुल्फीसुद्धा अवेलेबल आहे गाईज, तुम्ही कुल्फीसुद्धा इथे येऊन खाऊ शकतात.
या समाजातील आई कुलस्वामिनी एकविरा देवी हिचा उत्सव अतिशय देखणा उत्सव आणि या उत्सवाला महाराष्ट्रातील तमाम समाजातील सर्व माणसं, सर्व लोक एकत्र येऊन या ठिकाणी छानपैकी हा उत्सव साजरा करतात.
याचा खूप आवाज येतोय म्हणून मागे नॉईस येत असेल तर थोडं चालवून घ्या मित्रांनो. भूमबेरी, भूमबेरीचं शॉपसुद्धा आहे इथे.
वैशिष्ट्य असं की या ठिकाणी त्यांचा जो एक पोशाख असतो, पेहराव असतो, ठिकाणी हा बघायला असतो, त्यांचे
आणि बघा हे एवढे सगळे आयटम आहेत खाण्यापिण्याचे.
तुम्ही येऊन इकडे खाण्यापिण्याचे आयटम सुद्धा खाऊ शकतात.
त्यांच्या त्या नऊवारी साड्या आणि ती आमचे आमचे सगळे नाखवा मंडळी त्यांचा तो घालणारा त्यांची ती लुंगी, वेगवेगळ्या टाईपची टोपी आणि त्याची ती एक मस्तपैकी बंडी, त्या अशा या सुंदर वेशभूषेमध्ये हा समाज इतका सुंदर दिसतो आणि अतिशय तालबद्ध, लयबद्ध आणि गोड भाषेत बोलणारा आपला समाज हा कोळी बांधव.
बोंबेरी, मालवणी मेवा. नमस्कार दादा, मालवणी मेवा म्हणून इथे आहे. तर दादा काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे सगळी घरगुती पीठं आहेत, त्यानंतर घरगुती मसाले आहेत.
किती छान भावगीत आहेत आणि असं काय आपलं कोणी आहे असं वाटतं.
घरगुती पीठ वगैरे आहे का?
हा, घरगुती पीठं, घरगुती मसाले आहेत, काजू आहेत, सगळ्या प्रकारचे काजू आहेत, ग्रेड वाईज काजू आहेत.
त्या अनुषंगाने पुढच्या या वळणावर आपण छानपैकी थोडासा कोळी गीताचा आविष्कार करूया. आपण ठिकाणी अनेक कलामंच या ठिकाणी बघणार
त्यानंतर वसईची सुकेळी आहेत,
हे काय हे काय
आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी एवढंच म्हणतो की
ही वसईची सुकेळी आहेत.
केळी आहेत का?
हा
प्रत्येक कलाकाराला ठिकाणी भरभरून दाद मिळते.
हा,
त्याच्यानंतर हिंदीचा कार्यक्रम या ठिकाणी काही हिंदी कराओके ट्रॅक शो आहे ठिकाणी, काही हिंदी फिल्म गीतांचा एक सुंदर अंदाज या ठिकाणी बघणार आहोत.
अच्छा, हे बघा इथे सॅम्पल सुद्धा दाखवतात. केमिकलचे लोक पण होतात, त्यासाठी त्यांनी इथे दाखवलेलं आहे.
तेव्हा ठिकाणी कलाकार हा नेहमी टाळ्यांचा भुकेला असतो.
टेस्टिंगला दाखवणार आणि आपण टेस्टिंगला पण तिथे ठेवलेलं आहे.
त्यासाठी एवढं सांगतो की कि समंदर में
म्हणजे
अच्छा, काही इथे टेस्ट सुद्धा तुम्हाला कळायला भेटणार आहे.
तूफान था किनारों को जगाने के लिए, कि समंदर में तूफान था किनारों को जगाने के लिए उस ऊपर वाले ने हमें पैदा किया है आप सबके दिल को बहलाने के लिए.
आता मी टेस्ट करतो आणि सांगतो कसं.
या सुंदर अशा या वळणावर ठिकाणी छान छान गाणी आहेत, छान छान नृत्याविष्कार आहे.
छान असे ते
तेव्हा आजचा या पुढच्या वळणावर आपण बघूया एक
ते आंबावाडी वगैरे ते तशा टाईपमध्ये आहे का?
हा, त्या टाईपमध्ये आहे.
छानपैकी कोळी नृत्याचा भाग.
आंबावडी वगैरे पण आहे आपल्याकडे.
अंकिता श्रीवास्तव अशी
आंबावडी हा,
अच्छा, हा
निर्माती ज्यांनी महाराष्ट्रभर अनेक कार्यक्रम सादर केलेले आहेत.
ते वेगळे. ही सुकवलेली काही रजवाडी केळी येतात, ती सुकवलेली आहे,
रजवाडी
लोकांचा भाग आहे ठिकाणी ही केवळ मराठी माणसाची सुंदर कला ही जपली पाहिजे,
म्हणजे पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये काही केमिकल वगैरे काही नाही आहे.
अच्छा, म्हणजे जशी केळी आहे त्याच्यात
त्या अनुषंगाने ठिकाणी तिचा प्रयत्न आहे.
हा हा, काही
अजून काही ॲडिशनल
तेव्हा
काही ॲडिशनल
तुम्ही टाकत नाही, फक्त सुकवलेली आहे.
पुढच्या वेळा खास एक आगळा वेगळा आविष्कार एक दमदार
फक्त उन्हात सुकवलेली आहेत. तस
अजून काय काय दादा आपल्या?
मराठी बाणा, अर्थात कोळी समाजातील हे सुंदर हे देखणं कोळी नृत्य या ठिकाणी सादर करत आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे ही घरगुती आंब्याची साठं आहेत. ही आंबा पोळी आहे, लाडू खाजा आहेत. लाडूमध्ये चार प्रकारचे वेगवेगळे लाडू आहेत, गुळातले आहेत, साखरेतले आहेत, साठं आहेत. इथे वरती सांडगे मिरची आहे, ताक मिरची आहे, ही तिरफळ आहेत आणि गावठी मिरी आहे. इथे काजूमध्ये आपल्याकडे वन एटी पासून ते ग्रेड आहे वन एटी सर्वात मोठा काजू फोर हंड्रेड पर्यंत सगळ्या ग्रेडमध्ये आहे. सालवाला काजू आहे, चिंच आहे, उकडा तांदूळ आहेत, ही पिठं आहेत सर्व. त्याच्यानंतर हा, हे कोकमचं तेल आहे.
आणि हे काय आगाय वगैरे सुद्धा आहे का आपल्याकडे? हे काय दादा? कोकम तेल.
कोकम तेल हे थंडीमध्ये जास्त कोणाचा उपयोग होतो, पायाला वगैरे भेगाव जातात त्याच्यासाठी. इथे सर्व प्रकारची लोणची आहेत, सरबत आहेत, हे सर्व प्रकारची सरबत आहेत. इथे लोणची आहेत सर्व प्रकारची, केशरवेलची सिरप वगैरे आहे. आणि हे इथे आपल्याकडे रेडी टू ड्रिंक आहे. याच्यामध्ये चार फ्लेवर आहेत. कुठ कैरी पण आहे, कोकम आहे, मँगो आहे आणि कॅश्यू ॲपल आहे, म्हणजे बोंडूचं आहे, काजूचा जो बोंडू असतो ना त्याचं सरबत आहे ते. हा, आणि हे वीस रुपयाला एक बॉटल आहे,
अच्छा, ही ट्वेंटी रुपीजची एक बॉटल आहे.
ट्वेंटी रुपीजची एक बॉटल आहे.
गाईज पुढे इथे युवी कलेक्शन सुद्धा आहे आणि हँडमेड वस्तू बनवलेले आहेत, बघू शकतात.
खूप खूप धन्यवाद तुमच्या प्रेमासाठी या कौतुकासाठी. या ठिकाणी नंतर तुमची देखील बारी या ठिकाणी आहे, तेव्हा तुमचं देखील तुमचा मधुर वाणीने देखील आम्ही टाळ्या वाजवण्याचं नक्कीच या ठिकाणी.
तर हँडमेड वस्तू तुम्हाला इकडे बनवलेले आहेत, तर इकडे येऊन तुम्ही ते वस्तू हँडमेड सुद्धा इथे येऊन विकत घेऊ शकतात.
तर या ठिकाणी कौतुक तुमचं देखील आहे. आणि या पुढच्या या वळणावर आपण आता वळूया खास आपल्या या महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः हिंदुत्वामध्ये गणेशोत्सव
पुढे तूप आणि कंदी पेढे सुद्धा आहेत. तर तूप वगैरे आरुष आरुषीचं तूप आहे, घरगुती तूप आहे का?
तो झाल्यानंतर मग काय नवरात्र उत्सव, हो की नाही, लगेच नवरात्र उत्सव.
ओके.
आणि नवरात्र उत्सव या ठिकाणी विशेषतः अष्टमीला अष्टमीला जो होम हवन असतो ना, याचं वैशिष्ट्य फार सुंदर आहे.
ओके, साजूक तूप आहे गाईज.
या हवनमध्ये काय होतं की या ठिकाणी आपल्या मागची जी इडापिडा काय असेल ना ती सगळी दूर निघून जाऊ देत, त्यासाठी हा होम हवन केला असतो.
अच्छा, कंदी पेढे. अच्छा, साजूक तुपात बनवलेले, साजूक तुपात बनवलेले खास पेढे सुद्धा आहेत आणि होममेड बनवलेलं इकडे त्यांच्याकडे तूप सुद्धा अवेलेबल आहे गाईज.
म्हणजे दुष्ट विचारावरती नाश करून या ठिकाणी चांगले विचार आपल्या स्वरूपात केले पाहिजे आणि त्या अनुषंगाने ठिकाणी या हवनचा एक सुंदर असा हा यत्न केला आपण करत असतो.
तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकतात. अच्छा, हे तर बघू शकतात गाईज कसं बनवतात वगैरे ते सगळं दाखवलेलं आहे.
तर या पुढच्या या होणार आपण आता बघितलं की आपण कोळी समाजाची ही सुंदर एक कलाकृती होती, त्याचं वैशिष्ट्य होतं.
चुलीवर बनवलेलं आहे मेन बघा त्यांनी दाखवलेलं आहे.
आणि याच्यानंतर बोलूया ते हिंदू धर्मातील आपल्या नवरात्रोत्सवामध्ये या ठिकाणी म्हणजे प्रत्येकाला कुळ आहे, कुलस्वामिनी आहे, हो की नाही, मग ती कुठल्या स्वरूपाची असेल.
चुलीवरती खास त्यांचं तूप बनतं. तर तुम्ही इकडे येऊन तूप वगैरे सुद्धा विकत घेऊ शकतात आणि शिवाय पेढे सुद्धा इकडे येऊन घेऊ शकतात.
अशा या अनुषंगाने या ठिकाणी आपण आजचा एक सुंदर प्रवास इथे करीत आहोत. या मंचकावर या ठिकाणी छान छान कलादर्शन आहे.
इथे पुढे ब्रह्मांड कलेक्शन आहे बघा, तर इकडे येऊन तुम्ही घेऊ शकतात.
त्या ठिकाणी कृष्णांत पात्याने की सांगितलं की चार दिवसामध्ये ठिकाणी तुम्हाला काय काय मिळणार आहे. एक आकर्षण असं आहे की या ठिकाणी अस्मिता महाराष्ट्राची मराठी बाणा आणि या मराठी बाण्यामध्ये ठिकाणी मराठी माणसाला काहीतरी आनंद मिळाला पाहिजे.
खास करून मला वाटतंय की स्वामींचं स्वामींचं जास्ती कलेक्शन दिसतंय मला इकडे. शोभेचे वस्तूस वगैरे पण आहेत, तर तुम्ही इकडे येऊन ते घेऊ शकतात.
त्या अनुषंगाने ठिकाणी छानपैकी त्या इव्हेंटचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे.
आणि समोर बघा ही स्वामींची खूप छान प्रतिमा आहे,
त्या अनुषंगाने आपण आजचा पहिल्या दिवशी खेळ साजरा करीत आहोत.
तर तुम्ही हे घेऊ शकतात.
आणि म्हणूनच या ठिकाणी पुढच्या या वेळेवर नृत्याविष्कार निकिता प्रस्तुत महाराष्ट्राची लोकधारा या बॅनरच्या माध्यमातून ठिकाणी आपण महाराष्ट्राचं कलादर्शन इथे तुम्हाला दाखवत आहोत.
हँडमेड रांगोळी सुद्धा आहेत. तुम्ही इथे प्रत्यक्ष येऊन मित्रांनो बघाल तर तुम्हाला जास्ती चांगल्या प्रकारे कळेल. तर हे सगळे आयटम इथे अवेलेबल आहेत, तर तुम्ही इकडे येऊन हे सुद्धा येऊन विकत घेऊ शकतात.
अर्थात पुढच्या या वेळेवर आपण वळूया एका अशा गीताकडे ज्या गीतामध्ये आपल्या हिंदू धर्मातील अष्टमीचा सोहळा आहे, म्हणजे देवीच्या समोर उभं राहून या ठिकाणी तुमच्या मनातील गाराणी काय आहे ते त्या ठिकाणी आपण सादर करूया.
पुढे इथे कुर्तीज वगैरे पण आहे, पुढे येऊन तुम्ही कुर्तीज वगैरे पण विकत घेऊ शकतात. हे बघा इथे कुर्तीज वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत गर्ल्ससाठी.
आणि या गारण्यामध्ये काय असतं की तुमच्या मनामध्ये जे काय आहे की आई मला हे पाहिजे, आई मला ते पाहिजे, पण ही आई जेव्हा आल्यावरती म्हणजे नऊ दिवस तिचं जे बस्तान असतं त्या बस्तानामध्ये ठिकाणी ही आई तुमच्याकडे लक्ष देत असते, ओके नाही?
इवन इकडे पुढे ज्वेलरी सुद्धा आहे, तुम्ही ज्वेलरी पण इथे येऊन घेऊ शकतात. हँडमेड ज्वेलरी सुद्धा इथे अवेलेबल्स आहेत. कुर्तीज वगैरे लेडीज लोकांचं पण आहे, मी जास्ती डिटेलमध्ये नाही जात, तुम्ही येऊन इकडे प्रत्यक्ष बघू शकतात कोणकोणते आहेत सगळे.
अगदी निरखून तुम्ही बघत असता या ठिकाणी ही कुलस्वामिनी म्हणजे या गावामध्ये आईचं जे रूप आहे इतकं सुंदर त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं. आणि तुम्ही जे मागता जाताना ही माऊली तुम्हाला सगळं काही घेऊन जाते.
भक्ती फॅशन बघा वरती, इथेच कुर्तीज वगैरे पण अवेलेबल आहे. कुर्तीज वगैरे तुम्ही येऊन इथे विकत घेऊ शकतात.
पण त्यासाठी या अष्टमीचा एक सुंदर आपण सण सोहळा साजरा करत असतो, हवन केलं जातं.
पुढे ब्लाऊज वगैरेचं कलेक्शन आहे, तुम्ही ब्लाऊज वगैरे पण इथे येऊन घेऊ शकतात.
आणि म्हणून या पुढच्या या होणार छान मंचवर आपण पुढचं जे गीत आहे लोकगीत आहे.
आपल्याकडे बॅचेस आहेत गड गड किल्ल्यांचे, टी शर्ट्स आहेत, त्याच्यानंतर आपल्याकडे पोस्टकार्ड्स आहेत, त्यामध्ये बॅग टॅक्स आहेत, जे आपण बॅग्स लावू शकतो.
अर्थात या गीतामध्ये या ठिकाणी खंडोबा दर्शन तुम्हाला नक्कीच बघायला आवडेल. कारण खंडोबा म्हटलं काय असं म्हणलं की ज्याला आपलं कुळ माहीत नसेल, ज्याला आपलं कुळ माहीत नसेल त्यांनी सुद्धा शंकराची पूजा करावी.
बेसिकली आपल्या स्टॉलवरती सगळं ट्रेकिंग आणि महाराजांसंदर्भातल्या गोष्टी आहेत, जेणेकरून आपला इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचावा, तोच एक आमचा मोटो आहे.
का तर सगळ्या देवांचा तो एक देव आहे, अर्थात त्याला खंडोबाचं स्वरूप आहे, बरोबर की नाही? तर त्या अनुषंगाने इकडे आपण पुढच्या या होणार एक असंच लोकगीत आहे आणि या गीतामध्ये थोडंसं जेजुरी जाऊया आणि त्या ठिकाणी खंडोबाचं दर्शन करूया. आणि हे दर्शन घेतल्यानंतर ठिकाणी तो जो आनंद मिळतो तो आनंद फार वेगळा असतो.
त्याच्यावर ट्रेकरची टी शर्ट आहे, ट्रेकरचा मेसेज आहे. हो हो त्यांच्यासाठी
कारण इथून खरे आपल्या जीवनाला सुरुवात होते. म्हणजे तुम्ही लग्न झाल्यानंतर ठिकाणी जे जोडपं जातं त्याचा आशीर्वाद घेणं फार गरजेचं असतं.
कसेही कसे ग्रुप्स पण येऊ शकतात. जसे ही टी शर्ट आहे,
आणि म्हणून या ठिकाणी पुढच्या वेळेवर त्या मध्यभागी या ठिकाणी खास पैकी एक मराठमोळे परमेश्वर लोकगीत अर्थात खंडोबाचं एक छानपैकी दर्शन पुढच्या गीताकडे निकिता प्रस्तुत जबरदस्त मराठमोळा आविष्कार महाराष्ट्राची लोकधारा.
जसं शिवराय आमच्यासाठी विठ्ठलासारखे आहेत, शिवराय आमच्यासाठी विठ्ठलासारखे आहेत, त्यामुळे शिवरायांचे जे गड आहेत ते आमच्यासाठी पंढरी आहेत. त्यामुळे तो त्या एक मेसेज आम्ही कन्वे करतो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आतमध्ये काय काय आहे. मी तुम्हाला सर्व स्टॉल दाखवायचा प्रयत्न केलाय. नॉईससाठी सॉरी, जरा नॉईस भरपूर येत होता मागे, पण मी जसं सॉन्ग संपत होतो तसं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत होतो. तरी पण जे माईक माईकवरती बोलायचे त्यांचा आवाज तर थोडाफार येतच असणार, पण अं, मी जेवढं होईल तेवढं नॉईस कमी करायचा प्रयत्न केलाय मित्रांनो. माईक लावलाय तरी सुद्धा पण नॉईस कॅन्सलेशनवर थोडाफार आवाज येतोच, तरी सुद्धा मी सगळं दाखवायचा प्रयत्न केला मित्रांनो. आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. खूप मेहनत घेतली आहे ब्लॉग बनवण्यासाठी, तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून कुठे असे प्रदर्शन वगैरे चालू असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.